काय बोलताय काय, कृषीचं ज्ञान मोबाईलवरच?
होय, हे बरोबर आहे. एक अधिकारी आणि त्याच्याकडे 100 गावं. हे बाकी आमरे साहेब, तुम्ही बरं केला हो.
बरं झालं बाई, आता आम्हाला मोबाईलवरच माहिती मिळणार आहे.
हो, बरोबर ऐकलंय. कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा घेऊन येत आहे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचं चॅनल, शेतकऱ्यांसाठीचं युट्यूब चॅनल atmarajapur.
म्हणजे आत्म्यांतर्गत जी आम्ही कंपनी स्थापन केली ती आता सर्वांना करणं शक्य होणार. शेतीविषयक उत्पादक सर्व ज्ञान आता युट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार. चला तर मी आता स्वतःही सबस्क्राईब करतो आणि आमच्या सर्व सभासदांना सबस्क्राईब करायला सांगतो.
आत्मा मार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना घर बसल्या तुमच्या मोबाईलवर. अरे थांब, कुठे चाललास?
घरी जाऊन बाबांना व्हिडिओ दाखवतो.